एक लहानातली चांगली कुस्ती लागते. अभंग डोंबाळे हातवरतीकर बारामती, मदनवाडीचं पोरग भिगवण जवळचा आणि आर्यन सुळ हातवरतीकर उपमहाराष्ट्र केसरी आबा सुळचा चिरंजीव अशी कुस्ती लागते. तांबड्या रांगेचा अभंग डोंबाळे, संदीप डोंबाळे सरांचा चिरंजीव अजित शिलारकर सराव करतोय आणि समोरचा तेलांगेचा आर्यन सुळ सातारा, उपमहाराष्ट्र केसरी आबा सुळचा चिरंजीव आणि आबा सुळचा पट्टा. शाबास. छातीचा बोजा पाठीवरती टाकला होता आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न होता आर्यनचा, पण तेवढ्या तडफेनं लढतोय तो अभंग डोंबाळे. तिथं पटाला लागण्याचा प्रयत्न. कुस्ती जरा अलीकडे घ्या, ती मधली कुस्ती. कब्जा घेतलेला आर्यनना, खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न चालू अभंगचा. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हापूस आंब्याला हापूस आंबे लागत असतात, लिंबोळ्या थोडीच लागतात. दोघांचे पिताश्री कुस्तीसाठी वाहून घेतलेला आहे. एक उपमहाराष्ट्र केसरी आबा सुळचा चिरंजीव आहे, तर दुसरा संदीप डोंबाळे सरांचा चिरंजीव, जे युट्यूबच्या माध्यमातून कुस्तीची सेवा करतायत. आणि नसती कुस्तीची सेवा युट्यूबच्या माध्यमातून नाही तर माझ्या घरात एक घडवणार म्हणून अट्टाहास बांधलेला आहे. आणि अभंगही चांगला लढतोय. कुस्ती क्षेत्रातलं उद्याचं उज्ज्वल भविष्य ते दोन्ही. शाबास. हिस्सा लावण्याचा प्रयत्न. गुणावरती कुस्ती लागली का? दोघांना सूचना द्या प्रसाद पैलवान. मुंबई महापौर केसरी भारत मदनी उपस्थित आहेत. आत या. बारामती कुस्ती केंद्राचे वस्ताद भारत मदनी आत या. गुणावर कुस्ती लागली, दोघांना तशी सूचना द्या. 35 नंबरची कुस्ती लागते. स्वराज जगदाळे हात वरती कर, शिंदेवाडीचं पोरग, संजय बापू जगदाळेचा पुतण्या, निलेश जगदाळेचा चिरंजीव. आणि नाव सांग पहिलवान. हृदय बक्षी भुवन का? चल कुस्ती का?
शाबास. योगेश घाडगे तुझ्यात आखाड्यावरती घेऊन आले भारत मधनेला. मानाचा फेटा बांधून सन्मान केला जातो भारतचा. शबास. गर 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 चक्कार चालू झाला पलीकडा. सूरज घाडगे उपस्थित आहेत, त्यांना विनंती आतमध्ये यायचं आहे. मानाचा फेटा बांधण्यासाठी आत या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्वराज जगदाळे बारामती कुस्ती केंद्र बारामती भारत मध्येचा पट्टा विजय झाला. निलेश जगदाळे पैलवानचा चिरंजीव संजय बापू जगदाळेचा पुतण्या विजय झाला आणि अमोल भाऊ यांच्याकडून स्वराज जगदाळेला 100 रुपये बक्षीस आहे. इकडे आर्यन आक्रमक झालेला आहे. अभंग म्हणूनच बचाव करतोय. बराच वेळ कुस्ती चालू आहे. किती डाव मारले बघा. ज्ञानेश्वर घाडगे आणि योगेश बापू घाडगे आखाड्यावरती घेऊन आले भारत रत्नेला. देवांश हातवरती कर, दत्तासूरचा चिरंजीव आणि समर्थ पवार त्याला कुस्ती करा. हो. धाकेवर धाक चालू झाली. भारत मातेचा सन्मान होतो आखाड्यावरती. मुंबई महापौर केसरी मानकरी उपस्थित आहेत. त्यांचा श्री सद्गुरू शांतीदास महाराज पुण्यतिथी व दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित या कुस्ती मैदानामध्ये मानाचा फेटा बांधून सन्मान संपन्न झालेला आहे. आणि खालून निघाला अभंग डोंबाळे आणि कब्जा घेतला अभंगना. टाळ्या तरी करावी म्हणजे जरा या लहान मुलांसाठी जरा लढण्याची आहे. बघा जरा त्या दोघांची किती डाव मारले त्या दोन पोरांनी आतापर्यंत. रक्तात कुस्ती आहे. आज खऱ्या अर्थानं जोडी जोड कुस्ती लागली आर्यन आणि अभंगाशी.